गेल्या काही दिवसात बॉलिवूडमधील अनेक लोकप्रिय जोड्या आई-बाबा झाले. आता आणखी एक सेलिब्रिटी जोडपं म्हणजेच अभिनेता rajkummar rao आणि अभिनेत्री patralekha हे देखील आई-बाबा झाले. त्यांच्या घरी गोंडस बाळाचं आगमन झालंय. rajkummar rao आणि patralekha यांनी सोशल मीडियावर त्यांच्या अधिकृत अकाउंटवरून सर्वांसोबत ही गुड न्यूज शेअर केली आहे. rajkummar rao आणि patralekha या जोडप्याच्या घरी चिमुकलीचं आगमन झालंय. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी ही गुड न्यूज सर्वांना दिली आहे. कन्यारत्न झाल्याने मुलगी झाल्याचा हा आनंद त्यांनी एका खास पोस्टद्वारे चाहत्यांना शेअर केलाय. दोघांच्या लग्नाच्या चौथ्या वाढदिवशीच हा सुंदर आनंद त्यांच्या आयुष्यात आलाय. देवानं आम्हाला दिलेलं हे सर्वात मोठं गिफ्ट आहे, असं त्यांनी पोस्टमध्ये लिहत लेकीच्या जन्माची बातमी दिली आहे. 15 नोव्हेंबर म्हणजेच आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस असल्याने या दिवशीच मुलगी झाल्याने त्यांचा आनंद अधिकच वाढलाय. rajkummar rao आणि patralekha यांनी शेअर केलेली ही पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते. दोघांच्या चाहत्यांनी या पोस्टवर भरभरून शुभेच्छा दिल्यात. त्याचबरोबर अनेक बॉलिवूड कलाकारांनी देखील शुभेच्छांचा वर्षाव केलाय. जुलै महिन्यात दोघांनी आई-बाबा होणार असल्याची खुशखबर शेअर केली होती. आता दोघेही आई-बाबा झालेत. rajkummar rao आणि patralekha यांची प्रेम कहाणी ही रंजक आहे. सिटी लाईट्स चित्रपटाच्या सेटवर त्यांची पहिली भेट झाली आणि तिथूनच त्यांच्या नात्याला सुरुवात झाली. जवळपास 11 वर्षांच्या रिलेशनशिप नंतर त्यांनी 15 नोव्हेंबर 2021 मध्ये लग्नगाठ बांधली आणि आज ते आई-बाबा देखील झालेत.